पहिले आपण पाहिलं डिसेंबर पासून ते अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत, म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. आता मार्च, एप्रिल, मे ह्या तीन महिन्याचं क्रीडा घडामोडी आपण पाहणार आहे. हम्म? क्रीडा घडामोडी तुम्ही पण टाकून घ्या. मार्च, एप्रिल, मे तीन महिन्याचा, म्हणजे आपल्याला आयडिया राहते की काय होतंय. चालू करायचं. हम्म हम्म चला लिहा. I C C champions trophy दोन हजार पंचवीस. I C C champions trophy दोन हजार पंचवीस माहिती आहे सगळ्यांना आहे, आपण जिंकले. I C C champions trophy दोन हजार पंचवीस विजेता संघ भारत तिसऱ्यांदा. विजेता संघ भारत आणि कंसात तिसऱ्यांदा विजेता भारत. आणि बघा नोट्स कशा काढायच्या, तिसऱ्यांदा. नाही तर आपल्याला काय माहिती राहतं जिंकले पण कितव्यांदा, म्हणजे एक लाईन येते भारत चौथ्यांदा आशिया कप जिंकलेला आहे. चूक, समजतंय का? तिसऱ्यांदा. अंतिम सामना कुठे झाला होता? दुबई. ही स्पर्धा पाकिस्तान आणि दुबईमध्ये होती. पण भारत पाकिस्तानमध्ये खेळायला गेला नाही, तर दुबईमध्ये आपली मॅच झाली. कोण होतं? न्यूझीलंड. एवढं आपल्यासाठी महत्वाचं आहे. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस. रणजी ट्रॉफी कशाशी रिलेटेड आहे? क्रिकेट. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस विजेता विदर्भ. विजेता विदर्भ. नेक्स्ट, महिला प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस म्हणजेच W P L, I P L सारखाच महिलांसाठी डब्ल्यू पी एल महिला प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस विजेता मुंबई इंडियन्स आणि उपविजेता दिल्ली. एकूण संघ पाच होते तिथं.
रोहित शर्मा आणि विराट कोहली, रोहित शर्मा आणि विराट कोहली कसोटी क्रिकेटमधून निवृत्त. महत्वाचे प्लेअर आहेत ना ते, ते विचारले जातात. खालीलपैकी कोणते प्लेअर निवृत्त झाले? अगोदर एक पाहिला आपण, कोण? रविचंद्रन अश्विन. तो सर्व याच्यातून निवृत्त झालाय. हे दोघं कसोटी आणि टी ट्वेंटी मधून, ट्वेंटी मधून बी गेले ना ते, फक्त आता वन डे मॅच खेळतील. वैभव सूर्यवंशी, वैभव सूर्यवंशी, टीम राजस्थान रॉयल, सर्वात तरुण खेळाडू चौदा वर्ष, सर्वात तरुण खेळाडू चौदा वर्ष. क्रिकेट, कोणता खेळ? क्रिकेट. माहिती पाहिजे. सौरभ चौधरी महत्वाचा खेळाडू आहे. सौरभ चौधरी नेमबाजी, नेमबाजी या खेळाशी संबंधित आहे. काय होतंय? हा, कम कर देना फिर, बटन दबा के रखो ना. सौरभ चौधरी नेमबाजी या खेळाशी संबंधित आहे. नेमबाजी. दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट खेळाचा समावेश.
अगोदर ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट खेळाचा समावेश नव्हता. एकोणावीसशे साली होता ऑलिम्पिक खेळामध्ये. त्याच्यानंतर क्रिकेट खेळ बंद झाला होता आणि दोन हजार अठ्ठावीस मध्ये आता जे ऑलिम्पिक होईल पुढचं याच्या तिथे क्रिकेट खेळाचा समावेश केला आहे. दोन हजार अठ्ठावीस ची ऑलिम्पिक कुठे होणार आहे? Los Angeles. Los Angeles कुठे आहे? अमेरिका आहे, अमेरिका आहे ना? Los Angeles, America. T twenty स्पर्धा होईल ती. वंदना कटारिया हॉकी खेळाशी संबंधित आहे. वंदना कटारिया निवृत्त झालेत ते. बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाची सदिच्छा दूत देखील ते होते. वंदना कटारिया. उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश. कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस इंग्लंडमध्ये, ठिकाण इंग्लंड. कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस इंग्लंड. विजेता भारत. पुरुषांमध्ये पण भारत आणि महिलांमध्ये पण भारत. अचंथा शरद कमल. अचंथा शरद कमल ओळखता? पाच ऑलिम्पिक खेळले त्यांनी. कोणत्या खेळाशी संबंधित आहे? टेनिस. पद्मश्री दोन हजार एकोणावीस, खेलरत्न दोन हजार बावीस, अर्जुन पुरस्कार दोन हजार चार, एवढे पुरस्कार त्यांना भेटले. अचंता शरद कमल हे टेनिस खेळाशी संबंधित आहे. टेनिस.
फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीस. फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीस. ठिकाण America, Canada, Mexico. America, Canada, Mexico. अठ्ठेचाळीस संघ. जगातले सगळ्यात मोठी स्पर्धा आहे बरं का फुटबॉल. क्रिकेटपेक्षा जास्त फॅन आहे फुटबॉलचे. अठ्ठेचाळीस संघ म्हणजे मजा आहे का? क्रिकेट वर्ल्ड कप मध्ये जास्तीत जास्त बारा राहतात, म्हणजे अठ्ठेचाळीस देश सहभागी आहेत. याच्यात महत्वाचा प्रश्न असा बनला आहे, लिहा, पाकिस्तान, रशिया आणि कांगो. पाकिस्तान, रशिया आणि कांगो या तीन देशांना या विश्वचषकातून वगळले आहे. वगळले म्हणजे खेळू देणार नाही त्यांना. पाकिस्तान, रशिया आणि कांगो. मग प्रश्न तयार होतो की खालीलपैकी कोणत्या देशाचा या वर्ल्ड कप मध्ये सहभाग नाही? पाकिस्तान, रशिया, कांगो. किंवा कोणकोणत्या देशांना या वर्ल्ड कप मधून वगळलेले आहे? पाकिस्तान, रशिया, कांगो. वानखेडे स्टेडियम मधील एका स्टँडला रोहित शर्मा यांचे नाव देण्याचे प्रस्तावित केले. वानखेडे स्टेडियम कुठे आहे रे? मुंबई. वानखेडे स्टेडियम मधील एका स्टँडला रोहित शर्मा यांचे नाव देण्याचे प्रस्तावित केले. इथे आपलं मार्च ते मे हे तीन महिन्याचं एवढं चालू घडामोडी होतं. कमी एकदम. हा, मग कमी घडामोडी होत्या म्हणून कमी आहे.